इंग्रजी कोर्टात एक केस चालत राहतो. पंधरा वर्षाचा मुलगा कोर्टात असतो आणि त्याला जज विचारतो, तुझं नाव काय? तो म्हणतो आझाद. तुझ्या वडिलाचं नाव काय? तो म्हणतो आझादी. तुझा पत्ता सांग. तो म्हणतो जेल. जज इंग्रज होता, त्याला क्रोध आला आणि त्या मुलाला पंधरा दंडे मारण्याची सजा त्यांनी दिली. त्या मुलाला झाडाला बांधून पंधरा दंडे मारण्यात आले आणि प्रत्येक दंडा मारल्यानंतर त्याच्या मुखातून एकच आवाज निघत होता, भारत माता की जय. सजा पूर्ण झाल्यानंतर तो मुलगा जेलमधून बाहेर आला आणि जेलरने त्याला तीन आणि पैसे दिली. त्या मुलाला क्रोध आला आणि ते तीन आणि पैसे त्या जेलरच्या तोंडावर फेकून त्याने मारली आणि दुसऱ्या दिवशी वर्तमानपत्रात त्या मुलाची फोटो आली, एकदम ढासू कॅप्शनमध्ये फोटो आली आणि त्या दिवसपासून लोक त्याला आझाद ह्या नावाने ओळखू लागली. हो मित्रांनो, मी गोष्ट करत आहो पंडित चंद्रशेखर आझाद यांची. ते म्हणायचे की मी कधीच इंग्रजांच्या हातात येणार नाही. ते म्हणायचे, अंग्रेजों की गोलियों का सामना करेंगे, हम कल भी आज़ाद थे, आज भी आज़ाद है और कल भी आज़ाद ही रहेंगे. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल successful future begins. आझादी आपल्याला सहज मिळाली नाही. देश स्वतंत्र करण्यासाठी अनेक स्वतंत्र सैनिकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली, कुर्बानी दिली आणि त्यापैकी एक होते पंडित चंद्रशेखर आझाद. आज आपण यांच्या जीवनाबद्दल, स्वतंत्र संग्रामात यांचे योगदान ही संपूर्ण माहिती आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. चंद्रशेखर आझाद यांच्यावर एक सुंदर मराठी भाषण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. व्हिडिओला पूर्ण बघा मित्रांनो. तेवीस जुलै एकोणीसशे सहा साली सीताराम तिवारी आणि जगराणी देवी यांच्या घरी एक बाळ जन्माला आलं. त्याचं नाव चंद्रशेखर तिवारी ठेवण्यात आलं. तेच चंद्रशेखर तिवारी पुढे चालून संपूर्ण जगभर पंडित चंद्रशेखर आझाद ह्या नावाने प्रसिद्ध झाले. त्यांच्या आईला त्यांना संस्कृतचं विद्वान बनवायचं होतं, पण आझादला आपल्या देशाला इंग्रजांच्या गुलामगिरीतून आझाद करायचं होतं. मित्रांनो, एकोणीसशे वीस साली असहयोग आंदोलनमध्ये चंद्रशेखर आझाद यांनी सहभाग घेतला आणि तेव्हा त्यांची वय फक्त चौदा वर्ष होती. परंतु एकोणीसशे बावीस साली चौराचौरी घटना झाली आणि महात्मा गांधीजींनी असहयोग आंदोलन मागे घेतला. तेव्हा अनेक नौजवानांचा मोहभंग झाला आणि चंद्रशेखर आझाद यांचासुद्धा मोहभंग झाला आणि ते महात्मा गांधीजींच्या विचारधारेपासून थोडे वेगळे झाले.
त्यानंतर एकोणीसशे चोवीस साली पंडित रामप्रसाद बिस्मिल, सचिंद्रनाथ सान्याल, योगेंद्रनाथ चॅटर्जी आणि पंडित चंद्रशेखर आझाद यांनी उत्तर भारतातील क्रांतिकाऱ्यांसोबत मिळून हिंदुस्तान रिपब्लिकन संघाची स्थापना केली. मित्रांनो, चंद्रशेखर आझाद यांना निशाणेबाजी खूप चांगल्या प्रकारे येत होती, कारण याची ट्रेनिंग त्यांनी बालवयातच घेतली होती. याचा खूप मोठा फायदा त्यांना पुढे चालून झाला. मित्रांनो, मग वर्ष येतो एकोणीसशे पंचवीस. काकोरी ट्रेन लुटण्यासाठी पंडित रामप्रसाद बिस्मिल यांनी नऊ क्रांतिकाऱ्यांची निवड केली. त्यामध्ये चंद्रशेखर आझादसुद्धा होते. लुटलेली रक्कम लखनौला सुरक्षित पोहोचवण्याची जबाबदारी चंद्रशेखर आझाद यांच्यावर आली. मित्रांनो, ते क्रांतिकारी पकडल्या गेले आणि त्यावेळेला एक प्रसिद्ध वर्तमानपत्र येत होतं प्रताप, आणि त्याचे संस्थापक संपादक गणेश शंकर विद्यार्थी होते. त्यांच्या वर्तमानपत्राची हेडलाईन होती, भारताचे नवरत्न गिरफ्तार. पण मित्रांनो, कमालीची गोष्ट हे होती की त्या नवरत्नांमध्ये चंद्रशेखर आझाद यांचं नाव नव्हतं. ते नेहमीप्रमाणे इंग्रजांना चकमा देऊन त्यांच्या हातातून निसटून गेले होते. मित्रांनो, ते बनारसला होते, कधी कुठे होते, कधी बाहेर होते, पण ते कधीच इंग्रजांच्या हातात आले नाही. मित्रांनो, ह्याच दरम्यान सायमन कमिशनचा विरोध करणारे क्रांतिकारी लाला लजपतराय यांची सँडर्सने हत्या केली. याचा बदला घेण्याची योजना बनवण्यात आली. मित्रांनो, योजना अशी होती की भगतसिंग सँडर्सला गोळी मारेल, राजगुरू सोबतीला राहील आणि चंद्रशेखर आझाद त्यांना कवर देईल. मित्रांनो, जसा सँडर्स बाहेर आला तसा राजगुरू यांनी चित्त्यासारखी धाव घेऊन त्यांच्यावर गोळीबारी केली. त्यानंतर भगतसिंग यांनी झाडामागून बाहेर आले आणि एकच्या नंतर एक सहा गोळ्या सँडर्सच्या छातीवर मारल्या आणि भगतसिंग आणि राजगुरू पळत होते आणि सँडर्ससोबत असलेला कॉन्स्टेबल त्यांचा पाठलाग करत होता, पण चंद्रशेखर आझाद यांनी तिथून त्यांना सुरक्षित बाहेर काढून घेतले. त्यानंतर त्यांना माहिती झालं की तो सँडर्स नव्हता, इंग्रजांचा एक मोठा अधिकारी होता. त्याला मारून लाला लजपतराय यांचा बदला त्यांनी पूर्ण केला होता. मित्रांनो, त्यानंतर क्रांतिकाऱ्यांनी ठरवलं मध्यवर्ती विधिमंडळात बॉम्ब टाकायचा आणि स्वतःची गिरफ्तारी द्यायची. मित्रांनो, यासाठी चंद्रशेखर आझाद तयार होते, पण इतर क्रांतिकारी म्हणाले, तुमची गरज संघाला जास्त आहे.
मग यासाठी भगतसिंग तयार झाले, पण चंद्रशेखर आझाद यांचा नकार होता. मित्रांनो, भगतसिंग यांनी इतर क्रांतिकाऱ्यांना यासाठी तयार केले आणि त्यानंतर चंद्रशेखर आझाद यांनी बी यासाठी होकार दिला आणि भगतसिंग, बटुकेश्वर दत्त यांनी मध्यवर्ती विधिमंडळात बॉम्ब टाकला आणि त्यांना गिरफ्तार करण्यात आलं. याच दरम्यान इंग्रज पोलीस चंद्रशेखर आझाद यांना शोधण्यासाठी जागोजागी शोधत होते, गलोगली शहरोशहरी त्यांना शोधत होते, त्यांच्या घरी छापे मारले जात होते. त्यांच्या घरची परिस्थिती अतिशय नाजूक होती. मित्रांनो, चंद्रशेखर आझाद यांचा जो संघ होता यामध्ये इंग्रजांचे लुटलेले पैसे तर यायचेच, पण लोक त्यामध्ये चंदासुद्धा देत होते. मित्रांनो, संघातील काही जण म्हणाले, तुमच्या घरी यातून काही पैसे पाठवून देऊ, त्यांना गरज असेल. मित्रांनो, ही गोष्ट ऐकून चंद्रशेखर आझाद यांना क्रोध आला आणि ते म्हणाले, अगर आज़ादी के बीच में मेरे परिवार वाले आ रहे हैं तो जाकर उन्हें गोली मार दो, मैं कुर्बानी देने के लिए तैयार हूँ. एवढी मोठी गोष्ट सहजपणे ते म्हणून गेले. मित्रांनो, त्यानंतर शेवटी तो दिवस आला, सत्तावीस एप्रिल एकोणवीसशे एकतीस. इंग्रज पोलिसांना चंद्रशेखर आझाद यांचा पत्ता लागला. मित्रांनो, ज्या घरी चंद्रशेखर आझाद होते त्या घराला इंग्रज पोलिसांनी चारी दिशेने घेरून उभे होते. मित्रांनो, त्यांच्यासोबत एक मित्र होता. त्या मित्राला चंद्रशेखर आझाद यांनी तिथून पळायला सांगितले आणि तो मित्र तिथून पळाला आणि चंद्रशेखर आझाद वीस मिनटं इंग्रजांच्या फौजसोबत लढत राहिले आणि तेव्हा त्यांना लक्षात आलं की त्यांच्या बंदुकीत शेवटची गोळी उरलेली आहे. तेव्हा त्यांना स्वतःशी केलेलं एक वचन आठवलं की मी कधीच इंग्रजांच्या हातात येणार नाही आणि ती गोळी त्यांनी स्वतःला मारून घेतली. मित्रांनो, ती गोळी मारल्यावर त्यांचे शेवटचे शब्द होते, अंग्रेजों की गोलियों का सामना करेंगे, हम कल भी आज़ाद थे, हम आज भी आज़ाद रहेंगे. चंद्रशेखर आझाद यांना माझे कोटी कोटी नमन आहे. मित्रांनो, आपण आझादीची गोष्ट करतो पण आझाद यांना विसरून जातो. आठवण ठेवा त्या सगळ्या हिरो लोकांना ज्यांनी आपला देश स्वतंत्र केला आहे. नमन आहे त्या सर्व क्रांतिकाऱ्यांना, सर्व स्वतंत्र सैनिकांना ज्यांच्यामुळे आपण आज खुशाल जीवन जगत आहो, उत्साहाने स्वातंत्र्य दिन साजरा करत आहो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.